मुलांनो, आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी आपल्याला घेऊन जाईल वेळेच्या पलीकडे. हो, बरोबर ऐकलंत, वेळेच्या पलीकडे, म्हणजेच इतिहासाच्या दुनियेत. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. एक. इतिहास म्हणजे काय? एक पूर्णांक एक इतिहास, भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र. गेल्या वर्षी चौथ्या इयत्तेत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आणि त्यांच्या स्वराज्यस्थापनेच्या कार्य यांचा अभ्यास केला. शिवाजी महाराजांच्या जन्मविषयी काळ म्हणून आपणास सुमारे चारशे वर्षांपूर्वीचा काळ. चारशे वर्षांपूर्वीचा काळ म्हणजे जुना किंवा चारशे वर्षांपूर्वी घडून गेलेला काळ असेही म्हणू शकतो. आपण व्यवहारात सोयीसाठी काळाचे वेगवेगळ्या पद्धतीने भाग पाडत असतो. आत्ता, थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर किंवा आज, काल, उद्या किंवा या वर्षी, पुढील वर्षी इत्यादी शब्दयोजना करताना आपल्याला नक्कीच आपण मनातल्या मनात काळ मोजत असतो. यामध्ये आत्ता, आज, या वर्षी असे शब्द वापरून आपण काळ दर्शवितो, वर्तमान काळ. थोड्या वेळापूर्वी, काल, गेल्या वर्षी इत्यादी शब्द भूतकाळ दर्शवितात. थोड्या वेळानंतर, उद्या, पुढील वर्षी इत्यादी शब्दांनी भविष्यकाळ समजतो. निमिष गेलेला क्षण हा भूतकाळ असतो. आत्ताचा चालू क्षण हा वर्तमानकाळ असतो. भविष्यकाळ हा अजून यायचा असतो. भूतकाळात अनेक घटना घडून गेलेल्या असतात. उदाहरणार्थ, आज आपले वय दहा वर्षे असेल तर आपल्या जन्माची घटना भूतकाळात दहा वर्षांपूर्वी घडली असा त्याचा अर्थ होईल. त्याचप्रमाणे दहा वर्षे म्हणजे चित्राच्या खालील मजकूर, भूतकाळ, जन्मतारीख दहा वर्षांपूर्वी, वर्तमानकाळ आम्ही दहा वर्षांचे आहोत आज, भविष्यकाळ आम्ही वीस वर्षांचे होऊ दहा वर्षांनी. खूप पूर्वीची गोष्ट आहे, सुमारे चारशे वर्षांपूर्वीची. त्या काळात जन्म झाला एका शूर योद्ध्याचा, छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही त्यांच्याविषयी चौथीत वाचलंय ना? त्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते सत्यातही उतरवलं. आता विचार करा, जर शिवाजी महाराजांचा जन्म आजपासून चारशे वर्षांपूर्वी झाला होता तर आपल्याला कसं कळतं की त्या वेळी काय घडलं होतं?
त्याचं उत्तर आहे इतिहास. इतिहास हा एक असा विज्ञान आहे जो आपल्याला गेलेल्या काळातील घटना सांगतो, जणू काही एक जुनी डायरी उघडल्यासारखं किंवा एखादं खजिनं सापडलं असं वाटतं. आपण वेळेला तीन भागांमध्ये विभागतो. भूतकाळ म्हणजे जे घडून गेलंय, वर्तमान जे सध्या चालू आहे आणि भविष्य जे अजून यायचं आहे. जसं की आज तुम्ही दहा वर्षांचे असाल तर विचार करा, तुमचा जन्म म्हणजे तुमचं आयुष्य सुरू झालं दहा वर्षांपूर्वी, तो काळ म्हणजे तुमचा भूतकाळ. आजचा दिवस, सध्या जो क्षण आहे, हा आहे वर्तमान. आणि जेव्हा तुम्ही वीस वर्षांचे व्हाल तो काळ असेल भविष्य. आपण जेव्हा म्हणतो आज, काल, परवा, आत्ता, थोड्याच वेळात, तेव्हा आपण काय करत असतो? आपण वेळ मोजत असतो आपल्या मनात. कोणी म्हणालं मागच्या वर्षी आपण शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन साजरं केलं, तर ती गोष्ट भूतकाळातील आहे. आत्ता आपण हा व्हिडिओ पाहतोय हे वर्तमान आहे. आणि पुढच्या आठवड्यात सुट्ट्या सुरू होतील हे आहे भविष्य. मुलांनो, इतिहास आपल्याला शिकवतो की गेलेल्या काळाकडून आपण काय शिकू शकतो. कारण प्रत्येक घटना, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक अनुभव आपला आज आणि उद्याचा दिवस चांगला बनवायला मदत करतो. इतिहास ही एक खिडकी आहे जिच्यामधून आपण भूतकाळाच्या जगात डोकावू शकतो. म्हणून चला, ही खिडकी दररोज थोडी थोडी उघडत राहूया आणि इतिहासाशी मैत्री करूया. पुन्हा भेटूया पुढच्या गोष्टीत, एका नव्या रहस्यासह, एका नव्या वेळेच्या प्रवासावर. तोपर्यंत.